निसर्ग सौंदर्य व साधनसंपत्तीने संपन्न असलेले व चारी बाजूने डोंगराने वेढलेले सह्याद्री पर्वताच्या ऐतिहासिक किल्ले भैरवगडाच्या पायथ्याशी असलेले आणि गडनदीचे उगमस्थान असलेले हे माझे दिगवळे गाव. कणकवली या तालुका मुख्यालय शहरापासून सुमारे 18 किलोमीटर अंतरावर हे वसलेले आहे. नुकताच हरिनाम सप्ताह व महाशिवरात्री उत्सव संपन्न झाला. यानिमित्त सुमारे 1000 वर्ष पुरातन व पांडवाकालीन आख्यायिका असलेले या मंदिराची व या भागाची मी थोडक्यात ओळख करून देत आहे. दिगवळे गावातील श्री स्वयंभू मंदिर हे पुरातन काळातील एक शिवमंदिर मानले जाते. 11व्या शतकातील ताम्रपटात या मंदिराचा उल्लेख केलेला आहे. स्वयंभू असलेल्या या मंदिराची निर्मिती कधी झाली याची निश्चित माहिती उपलब्ध नाही. मात्र श्री स्वयंभू दिर्बादेवी मंदिर ट्रस्टकडे उपलब्ध असलेल्या एका ताम्रपटानुसार 11व्या शतकात तत्कालीन कुडाळ प्रांताचा राजा भैरव याने या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आर्थिक मदत केल्याचा उल्लेख आहे. यानुसार हे मंदिर किमान 1000 वर्ष पुरातन असल्याचा ठोस पुरावा आहे. या मंदिराशेजारील विहिरीच्या तळातून धातुदृश्य ध्वनी निर्माण होतो. ही विहीर वनवासात असताना पांडवांनी खोदल्याची आख्यायिका आहे. स्वयंभू अर्थात भूमीतून नैसर्गिकरित्या निर्माण झालेले दिगवळे गावचे ग्रामदैवत श्री स्वयंभू हे शंकराचे स्थान असेच स्वयंनिर्मित मानले जाते. महाशिवरात्री दिवशी सकाळी सूर्यकिरणे गाभाऱ्यातील थेट शिवपिंडीवर पडतात. या दिवशी सकाळी 7 ते 7:30 या कालावधीत काही मिनिटांसाठी हा नयनरम्य किरणोत्सव पाहता येतो. हा आविष्कार कायम राहावा यासाठी मंदिराचा जीर्णोद्धार करतानाही त्याच्या मूळ आराखड्याला धक्का लागणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. श्री स्वयंभू मंदिराची रचना प्राचीन वास्तुशास्त्रावर आधारित आहे. एकादशीपासून दररोज रात्री मंदिर सभोवताली वाजत गाजत पालखी प्रदक्षिणा होते.
कालाष्टमी ते महाशिवरात्री या कालावधीत साजरा होणारा हा हरिनाम सप्ताह समस्त ग्रामस्थ, पै पाहुणे व शिवभक्तांसाठी आनंदाची पर्वणी असते. कालाष्टमी दिवशी घटस्थापनेने या हरिनाम सप्ताहाची सुरुवात होते. त्यानंतर महाशिवरात्रीपर्यंत मंदिरात अखंड हरिनामाबरोबरच दररोज पूजा, शिवपिंडीवर अभिषेक, भजने, वारकरी दिंड्या, पालखी मिरवणूक व अन्य सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातात.
बाप रखमादेवी वरू विठ्ठले हो, बाप रखमादेवी वरू विठ्ठले हो, चित्त चैतन्य चोरून नेले हो, चित्त चैतन्य चोरून नेले हो, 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 तुझी सेवा करीन मनोभावे, तुझी सेवा करीन मनोभावे, तुझी सेवा करीन मनोभावे, माझे बाळा गोविंदी रंगले हो, माझे बाळा गोविंदी रंगले हो, रंगले हो, रंगले हो, तुझी सेवा करीन मनोभावे, तुझी सेवा करीन मनोभावे, तुझी सेवा करीन मनोभावे. हरी हर हरी.
<laughs> वेगवेगळ्या ठिकाणाहून भजन मंडळी इथे भजन सादर करण्यासाठी येत असतात. खेळ पैठणीचा हा जागतिक दर्जाचा खेळही इथे सादर करण्यात आला होता. महिलांनी मोठ्या प्रमाणावर ह्यात सहभाग घेऊन खेळाचा आनंद लुटला. दशावतार व नृत्याविष्कार हे दोन्ही इथे पाहायला मिळतात. दरवर्षी हजारो संख्येने हरिनाम सप्ताहानिमित्त ग्रामस्थांबरोबरच पै पाहुणे, भाविक, शिवभक्त, चाकरमानी श्री स्वयंभूसमोर नतमस्तक होण्यासाठी येत असतात. स्वयंभूप्रमाणेच इथे चव्हाटा मंदिर देखील आहे. दिगवळे गावची कुलदेवता श्री महालक्ष्मी देवीचे सुंदर मंदिर सुद्धा तुम्ही येथे पाहू शकता. समोर दिसत असलेल्या स्तंभाला पांडवाकालीन दीपमाळ असेही संबोधले जाते. तर असा होता माझा दिगवळे गावचा इतिहास. तुम्हाला आवडल्यास नक्की भेट द्या.